मी म्हणतो you direct YouTube हादरन असा ब्लॉग शूट केला तिनं डायरेक्ट. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि चिमण्याचा कलकलाट कलकलाट चालला आहे मित्रांनो आता एकदम. आणि चिमणी असं कलकलाट कलकलाट करायला लागल्या का घरापाशी लय भारी वाटत आहे मला. या इथं चिमणी आहे का? आई गेली पण या इथं आई. चला मित्रांनो, नऊ वाजले, आंघोळ वगैरे झाली आणि नाश्ता करायचा आहे. नाश्त्याला परी बनवून राहिली चाय. आज काय दूध वगैरे नाही आणलं, कालच आणलं ते कालचं दूध आहे. या इथं परी बरं आलं ते मला. चला नाश्ता करू आणि मग आपण कंटिन्यू करू ब्लॉगला. छोटं झोपलं आहे आपलं, पप्पा तेव्हा काय माहीत कुठे गेले. मम्मी चालू स्वयंपाक, परी झाला स्वयंपाक. आणि तनुला इथं रोजच्या सारखं तनुला मोबाईल, ती तिथं बॉट आणि मनू. आणि तनुल्या होय एवढा नको मला रे, कमी कर जरा. हा तुला घे, तुला कमी पडत आहे, तुला घे, तू घे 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 बस.
पण कॅमेरा इकडे छाप पडायची वेळ.
नाश्ता झालाय मस्तपैकी. दादूस इथं झोपलाय जोडी. आणि मित्रांनो मला थोडं वेळ मला काम आहे. मित्रांनो दोन वीस झाले आणि मी आत्ताशी घरी चाललोय कामावरून. भूक लागली यार जाम. मम्मीचं चाललंय तिकडं धुणं धुवायचं काम यार मित्रांनो. पप्पा ते गेलेले बाहेर आपली धुणं घेऊन, त्याच्यामुळे पाय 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 आलोय मी इकडं. पोहोचलो घरी. तन्न जागे का काय ना तन्न पाहिलं मित्रांनो, या आंघोळ केली का? हा ती हॅलो नाव नाव केला तू जेवला?
आंघोळ पांघोळ केली हाय का ते त्याला वाण.
अरे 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 नाव ठेवले रे. काय झालं?
असं मारलो मी.
कोणी मारलं?
मी असं मारलो.
तो मारलं का मम्मीने तुला मारलं?
नाही, मम्मी नाही.
मम्मीने मारलं तुला?
असे.
तिनं मला असं मारलं, मग बायाच्या डोळ्याला लागलं, मग मी तिला रपाटा दिला.
रपाटा दिला मग?
हम्म.
अरे देवा.
कापूस कापूस ते म्हणती माझा भाऊ रडतो, मम्मी त्याला घे ना.
हा का खरं का ग?
हा.
चला मित्रांनो जेवण करू आपण. काय जेवायला आहे बघू फास्टमध्ये. अहो इथं अंधार आहे, उजेड होईना आता. ओके जेवायला मित्रांनो कांद्याची भाजी आपल्या आवडती मस्त आणि भाजीची भाकर. जेवण झालं मित्रांनो मस्त बाकी. आणि या घरात तर मित्रांनो मी येतही नाही यार, काहीच नाही. म्हणजे मी बऱ्याच दिवसातून या घरात आलो यार, जवळजवळ चार पाच सहा दिवस झाले तेव्हा मी या घरात आलो. नाही या घरात येतही नाही जातही नाही. हे घर भारी आहे यार मित्रांनो, फक्त हाईट त्याची कमी आहे ना थोडी. आपण हाईट वाढवली नव्हती त्याची, त्याची हाईट आहे ना वाढवली नव्हती, त्याच्यामुळे हे छोटं छोटं वाटत आहे. आणि मित्रांनो एका ताईनं आपल्याला कमेंट केली होती का तुमचं घर दाखवा, तर आपण लवकर तो ब्लॉग घेऊन येऊ, होम टूरचा लवकरच ब्लॉग घेऊन येऊ आपण. आता नाही दाखवणार आपण, आपल्याला परत काम आहे आता. आता कसं ब्लॉग शूट होईल तर हो, परत काय ब्लॉग शूट करीत नाही मित्रांनो. तिच्या भागात दोन दोन पोरं राहते मी गेल्यानंतर, त्याच्यामुळे मी तिला टाईमच भेटत नाही ब्लॉग शूट करायला. कोण कुठं पळत तर कोण कुठं पळायचं, कोण कुठं पळायचं, कोण कुठं पळत, त्याच्यामुळे तिला अवघड आहे. आपली टी व्ही पाहा ना मित्रांनो, मी मी तर कधी टी व्हीसुद्धा पाहत नाही यार मित्रांनो, पार पाहायलाच वेळ भेटत नाही तिला. अशीच राहते ती, पप्पा आणि मम्मी तेच पाहते दोघं जण, त्यांच्यासाठी घेतलेली. कारण मला मोबाईल आहे, परीला मोबाईल आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही टेन्शन नाही. त्यात तनुल्याला मोबाईल आहे, तनुल्याचा मोबाईल आहे ना, तनुल्याला मोबाईल आहे, त्याच्यामुळे मग काही सगळ्यांनाच मोबाईल फक्त मम्मी मम्मीला आहे, पण तो त्याच्यात दिसत नाही ना काही. मग मम्मी आणि पप्पा दोघंच जण पाहते टी व्ही. जे विणणारे बाबा आहे का ते पण आले इथं बाज विणायला. आता त्यांना कोण विणून घेऊ मस्त पैकी. कशी कशी विणून तुम्हाला परत दाखवतो मी एकदा. पूर्ण होईन आज नाही, पूर्ण नाही होणार, दाव कमी पडणार आहे मित्रांनो ते म्हणते, पण तेवढं दाव पुरवतं का नाही बघू. तेवढं जर पुरलं ना मग लय तर मग लय भारी होणार आहे. कसं करायचं आता हे?
काय नाही, ये ना, ये असे पदार्थ आहे ना, असे पुढे जाते ना, हे असे फक्त जागेवर लावून धरायचे, बाकीचं नको, फक्त हे पदार्थ
हम्म. जाग्यावर लावून धरू का फक्त, आणि मग तिकून इकून वळून घ्यावं लागत ते.
तिकून तिकून ते राहील ना, मी घेतो बाकीचं करतो, तू फक्त ये ना, या समोर जाऊ नको, बाकीचं मी पाहतो काय करायचं.
बरं, एवढं पुरलं म्हणजे बरं होईन राव.
हो आता
आहे ना दादा, बाज तयार झाली पाहिजे ना आज मस्त पैकी झोप आहे. चला एवढं घेऊन तो मित्रांनो, मग तुम्हाला भेटतो. बघू किती होतं किती नाही. उठलं मित्रांनो. ए तू जेवायचं नाही बाब्या? बाज कोणची बाबा ही? हम्म? काय माहिती कोणची? आ तुझी आहे. हम्म, तुला बसायला बनवायची. हम्म.
बघा मित्रांनो, बाज बाहेर चालू आहे आणि मी शूटसाठी मोबाईल माझ्याकडे दिलाय, पण मला पण भरपूर काम आहे. घराला झाडू मारायचं आहे, तनुनी कचरा करेल घरात, कचरा झाडून काढून पोछा मारायचंय, मुंग्या झाल्यात. आणि तेच बाहेर बाजूनी त्यात भांडे घासायचे, पण तरी पण आपण शूट करू. आणि माझं बाळ पण उठलंय, हे तुम्हाला आवाज येत असेल याच्यात येते. थांब बाबा थांब.
तनुलाचा गेटअप पाहिला कसा आहे? आज बड्डे आहे ना इथं, भावाच्या पोराचा बड्डे. येवा तिथं गेटअप पाहा ना मित्रांनो, येवा तिथं गेटअप पाहा ना, गेटअप फ्रॉकन वगैरे एकदम भारी. बड्डे कोण जाऊन या.
बड्डे जायचंय का आता? कमाळ्यात जायचंय? कुठं जायचंय?
चालली मित्रांनो ती बड्डे. मम्मीचं झालं मित्रांनो इकडे स्वयंपाक, परी बसली इथं. मित्रांनो मी तिला ब्लॉग शूट करायला लावला, अवघ्या तिनं पाऊण मिनिटाचा ब्लॉग शूट केला. किती? पाऊण मिनिटं, पाऊण तास नाही बघा, पाऊण मिनिट फक्त. म्हणजे पहा किती ब्लॉग शूट केलाय. मी म्हणतो you direct YouTube हादरन असा ब्लॉग शूट केला तिनं डायरेक्ट.
मग करणार होते ना, माझं एवढं धुणं झाल्यावर करणारच होते मी.
अंधार पडला मित्रांनो आता इकडे सगळीकडे. वन एक्स केलं किती उजेड दिसतोय आणि वाईड अँगलला अंधार दिसतोय मित्रांनो, पाहिलं. बट आपले डायरेक्ट लक लकाट डायरेक्ट लाईटिंगचा. हे बाय घरात किती उजेड आहे. चला मित्रांनो भरपूर उशीर झाला मला यायला ब्लॉग शूट करायला इकडे, कारण मी माझं काम चालू होतं मित्रांनो. आजकाल ना मी थोडंसं कामामध्ये बिझी आहे मित्रांनो, त्याच्यामुळे ब्लॉग थोडे ना कमी शूट करू राहिलो. थोडंसं धावपळ चालू आहे यार मित्रांनो, एका कामाची ते काम मिळवण्याची धावपळ चालू आहे माझी असं म्हणलं तरी चालेल. कारण मग ते काम जर भेटलं ना मग थोडंसं बरं होईल. त्या कामासाठी ना मित्रांनो कॉम्पिटिशन आहे थोडं, त्या कॉम्पिटिशनमधून मला पुढं जायचं आहे, त्याच्यामुळे मग थोडंसं धावपळ चालू आहे माझी. त्याच्यामुळे आजकाल थोडे ब्लॉग आहे ना कमी शूट होऊ राहिले मित्रांनो, थोडंसं माफ करा. त्याच्यामुळे मी परीला सांगत असतो की ब्लॉग शूट कर, बट तिला वेळच नाही भेटत मित्रांनो ब्लॉग शूट करायला. पंधरा वीस सेकंद मग ब्लॉग शूट केला का त्याच्यानंतर लगेच पोरगं उठतं किंवा तनुला येड्यावानी करत असं राहते. मित्रांनो तीन दिवस झाले आपली बाज अजून काय व्हायना, कधी होईन तर भाऊ. हे बाय तिथून आ येते
बघत आहे.
हां बाय बाय. हे बघ मित्रांनो आपली बाज केवढी झाली, इथून एवढी झाली, इथून एवढी झाली आणि हा कालच्या धरून तेवढीच आहे, इथून एवढीच झाली.
कालच्या धरून तेवढीच आहे.
मग आता तेवढं दावं राहिलं इकडे, इकडे तर दावं संपलंच आहे.
फक्त
आता आपल्याला रस्सी आणावं लागणार आहे मित्रांनो याला पूर्ण करण्यासाठी. अडीच तीन किलो दावं लागणार आहे आपल्याला याला कंप्लीट. आधी साडेपाच किलो आणली, त्याच्यानंतर आता पुन्हा अडीच ते तीन किलो, कमसे कम तीन किलो तर लागणार.
काय नाही का बापाचं नाही.
आठ नऊ किलो मित्रांनो रस्सी लागते, ते अवघड आहे बाहेर.
काय काय म्हणले पप्पाला काय नावाने हाक मारली?
आणि तरी अजूनही पूर्ण नाही, तीन दिवस झाले आज कंप्लीट बात मिळून राहिलो आपण. नक्षी किती खास आहे पाहा ना, मस्त भारी वाटत, दाट केली ना म्हणून.
बर, सांगणार नाही काय मला ना असं काय
चला मित्रांनो जेवण झालंय, मटकी खाल्ली, मटकीच खाल्ली कारण मग मटण नाही आणलं, मटकी खाल्ली. मटण आणलं पप्पांनी आता आणले, बट मग ते उद्या खाऊ मस्त पैकी, दिवसभर मटण खाऊ मग आपण, मग मजा येणार दिवसभर नाही का. मग आता दिवसभर खायचं मित्रांनो, पहिल्यांदा लय दिवसातून दिवसा खाणार आहे. ते उद्याच्या ब्लॉगमध्ये पहा मी कसं कसं खातोय मटण, कसं कसं खातोय ते पहा.
काहीतरी फ्लॉप काहीतरी बिघडावं.
हा मटण जर बिघडलं ना मित्रांनो मग मी खाणारच नाही, कारण मग सगळं मूडच खराब होऊन जाते. कारण दीडशे दोनशे रुपये घालायचे मित्रांनो मटणाला, चंद मसाल्यासाठी बिघडून टाकायचं, आखा बोऱ्या करून टाकायचा. जाऊ दे पाहू उद्या तुम्ही ते उद्या बघा काय होते काय नाही. आता काहीतरी होणार आहे मला माहिती आहे, ते माझ्या मनात आज धाकधूक धाकधूक होऊ राहिले, काहीतरी होणार आहे. तर चला आता मित्रांनो कामाचं आवरायचंय, कारण कामाला जायचंय, दिवसभर पण काम चालू राहते तिकडे. आता काम चालू, आता कारखाना चालू आहे यार मित्रांनो, आज लय जागावं लागणार आहे डायरेक्ट तीन चार वाजेपर्यंत. तर चला आता मित्रांनो आपला ब्लॉग आता हे सेंड करू. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन आहे चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.
एवढा टाइम काम चालू होतं. ए काय ये कोंबडे काऊन असं करते मला काही समजत नाही. ब्लॉग शूट करायला आलो का आरडाय चालू करते, कॉ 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 कॉ.